केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
खरंतर दोघांचा प्रेमविवाह, पण दोघांचा संसार सहा वर्ष चालला. त्यानंतर दोघांनी परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. परंतु दोघे वेगळे तर झाले पण दोघांनाही एकटेपणा जाणवू लागला. वय आणि परिस्थितीचा विचार करून दोघांनी पुन्हा एकत्र येण्याचा निर्णय घेतला. दोघांनी पुनर्विवाह करून नव्याने सेकंड इनिंग सुरू केले. राकेश वय वर्ष चाळीस आणि स्मिता वय वर्ष अडोतीस असे दोघांची नावे आहेत. दोघांतर्फे ॲडव्होकेट प्रणयकुमार लजिनले, ॲडव्होकेट अनिकेत डांगे आणि ॲडव्होकेट लक्ष्मण सावंत यांनी काम पाहिले. हे जोडपे मूळचे परराज्यातील आहे. दोघांना चांगली नोकरी आहे. एकमेकांच्या संपर्कात आल्यानंतर दोघांमध्ये प्रेम झाले. यातून दोघांनी दोन हजार सोळामध्ये विवाह केला. काही दिवस संसार सुरळीत सुरू होता. मात्र राकेशला मद्याचे व्यसन होते. त्यातून तो तिला शारीरिक आणि मानसिक त्रास द्यायचा. तिचे सोन्याचे दागिने विकले. दोघातील वाद विकोपाला गेला. तिने कौटुंबिक हिंसाचार कायद्यानुसार दावाही दाखल केला. नंतर दोन हजार बावीसमध्ये परस्पर संमतीने घटस्फोट घेतला. दोघांना अपत्य नव्हते. त्यानंतर वर्षभर ते वेगळे राहिले. मात्र काही कारणाने पुन्हा संपर्कात आले. बोलू लागले. यातून दोघांना एकटेपणा जाणवत असल्याचे लक्षात आले. त्यांनी वकिलांशी संपर्क साधला. घटस्फोटानंतर पुन्हा विवाह करता येत असल्याचा सल्ला ॲडव्होकेट प्रणयकुमार लजिनले यांनी दिला. या सल्ल्याने दोघांनी पुन्हा एकत्रित येण्याचा निर्णय घेतला. जुलै महिन्यात त्यांनी पुन्हा लग्न केले. दोघांनी नव्याने इनिंग सुरू केली. यामुळे दोघांना जीवनभराचा आधार मिळणार आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.